ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
कल्याण खात्याच्या निधीचा विनियोग गोरगरीब जनतेसाठी करावा, अशी विनंती रिपाई नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेश खरे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना केली आहे. समाज कल्याण खात्याचा सचिव हे बहुतेक वेळेला मागासवर्गीय नसल्यानं त्यांना मागासवर्गीयांचे प्रश्न, अडीअडचणी यांची जाण नसते. त्यामुळे गोरगरीब जनतेला या विभागाचा लाभ जास्त प्रमाणात होत नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे जनतेची बाजू गोरगरीब जनतेसाठी सदैव तत्पर असतात. म्हणून महायुतीतील घटक पक्षांचा एक प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री महोदयांना विनंती करत असल्याचं रिपाई नवी मुंबई जिल्हाध्यक्ष महेश खरे यांनी सांगितलंय.
मुख्यमंत्र्यांना माझी नम्र विनंती आहे की समाज कल्याण खात्यातून जो फंड आहे तो अत्यंत अल्प दरात आहे असं जाहीर केलं जातं. शिष्यवृत्ती वाटताना पैसे नाहीत असं डिक्लेअर केलं जातं. ज्या अमेरिकेला फॉरेनला ज्या शिकणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना देण्यासाठी फंड अवेलेबल नसतो. पण ज्यावेळेस कुठली एखादी स्कीम आली तर त्याला सामाजिक खात्यातूनच डायव्हर्ट केलं जातं. आम्हाला वारकरी पंथाचा आदर आहे, वारकरी पंथांना पैसे दिलेच पाहिजे. ज्याप्रमाणे अण्णाभाऊ साठे महामंडळ आहे, ज्याप्रमाणे माथाडी महामंडळ आहे, ज्याप्रमाणे बरेचसे मंडळ ह्यावेळेस काढलेले आहेत, त्याप्रमाणे एक वारकरी मंडळ काढून त्यांना स्वतः एक स्वतंत्र मंत्री देऊन त्यांच्या न्याय हक्कासाठी ते मंडळ काम करील अशा प्रकारचे कार्य केलं पाहिजे. पण आज जो उठतोय तो आमच्या खात्यातून पैसे डायव्हर्ट करतात आणि जी गोरगरिबांचा पैसा आहे तो गोरगरिबांना पोचत नसेल. या असं प्रत्येक मंत्री आजपर्यंत दोन मंत्री सोडले, त्यानंतर सामाजिक कल्याण मंत्र्याची मंत्रीच इतर समाजाचा घेतला जातो. तुम्हाला माहिती आहे, साधा सचिवसुद्धा मागासवर्गीय नसतो, कारण त्याला मागासवर्गीयचा प्रश्न माहीत नसतो. आणि हा फंड गोरगरिबाच्या जनतेसाठी असतो. समाज कल्याण खातं हे गोरगरिबांच्या कल्याणासाठी असतं आणि त्यातलाच पैसा डायव्हर्ट केला जातो. मुख्यमंत्र्यांना माझी नम्र विनंती आहे की आपण जे काय लोकांना देत आहात, जे काही स्वायत्ता करणार आहात, जे काही वारकरी यांना आमच्या बंधूंना काय देणार आहात, तर त्यांच्यासाठी स्वतंत्र मंडळ स्थापन करावं आणि त्या मंडळाच्या माध्यमातून त्यांना द्यावं. कारण समाज कल्याण दोन खातं असतं, एक स्वायत्ता संस्था आणि एक समाज कल्याण. त्यामुळे काय कुठलाही विषय आला, काही अपघात झाला किंवा काय झालं, ते समाज कल्याणातून डायव्हर्ट केलं जातं. तर असं न होता गोरगरिबांचा पैसा त्याला विचारणारा मालक कोण नसल्यामुळे कोणी मंत्री जर मागासवर्गीय जर भाजपचे एक मंत्री होते, आपलं
दिलीप कांबळे.
नाही नाही, मागासवर्गीयांचा जे दुःख असतं ते दुःख त्या मागासवर्गालाच कळत असतं. इतर मंत्र्याला देऊन किंवा त्या सचिवाला देऊन तो काय नेमकं तो गोरगरिबांना अन्यायच करणार आहे, कारण त्याला त्यातलं काही घेणं देणं नसतं. त्याला एका आदेश आला मंत्र्यांकडे तो फंड डायव्हर्ट केला जातो. तर माझी मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की आपण त्वरित त्यांच्यासाठी मंडळ स्थापन करावं. वारकरी संप्रदाय हे आमच्या पंथातली लोकं आहेत, त्यांचा आमचा आदर कायम असणार आहे. पण ज्यांना ते पैसे तुम्ही देणार आहात ते समाज कल्याण खात्यातून न देता ते तुम्ही कुठल्याही मंडळ स्वयं स्थापन करून त्यांना तिथून द्यावं, कारण हा गोरगरिबांचा समाज कल्याण आहे, यासाठी अपुरा फंड असतो, ते पूर्णत्वाला नेण्यासाठी आपण त्यांना न्याय द्यावा ही आमची अपेक्षा आहे.